आणि ज्यांचं या सांगोला शहराशी सांगोला उपस्थित असलेले, मी सांगोलाकरांना पहिल्यांदा सांगेन, शहाजी बापूंनी या बैठकीत न बसता शहाजी बापूंनी साहेब सगळ्यात पहिला त्यांचा उमेदवार जाहीर केला, उमेदवारी जाहीर केले, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला. आता लग्न ठरल्यावर मला म्हणतात लग्न जमवायचं बघा, तर सगळं झालं आणि आता आमच्यावर ब्लेम करता की या शहरामध्ये माझ्यावर अन्याय होतोय, सांगोल्यामध्ये अन्याय होतोय.
आमदारकीला मला पाडलं हे भाजपच्या जयकुमार गोरेंनी कबूल केलं असं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलं. विनाकारण माझा घात केला, शहाजी बापू पाटलांनी मंत्री जयकुमार गोरेंवर हा आरोप केला. पालकमंत्र्यांनी पूर्ण जिल्ह्याची वाट लावली, माजी आमदार शहाजी बापू पाटलांनी जयकुमार गोरेंवर टीका केली.
मला आमदारकीच्या निवडणूक सांगायची सगळी भाजपनं का घात केलाय भाजपनं का, मला विश्वास बसत नव्हता. मला कोण सांगायला लागलं तर साक्षीदार आहेत, मी शिवाय द्याय गप म्हणायचो पडू तुम्ही नीट काम केलं नाही, पडलो ते पडलो, पुन्हा भाजपनं असं केलं आणि भाजपनं तसं केलं, कशाला लागा काय तर सांगताय, खवळायचो मी. म्हणजे दिवटा आला जयकुमार गोरे सांगून गेला की शा शहाजी बापूला पाडताना बाबासाहेब तुला माझी मदत चांगली वाटली ना, आता काय झालं म्हणजे तुम्हीच कबूल केलं, आता तुम्ही लागा मला आमदार केलाय पाडलं.